नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया संसदेतून सरकारी कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगासंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली. बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती भारताच्या संसदेतून आलेली असून आठव्या वेतन आयोगासंदर्भात माननीय खासदारांनी अर्थ राज्यमंत्र्यांना विचारलेल्या प्रश्नातून आठव्या वेतन आयोगाबाबत व इतर बाबींच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे स्पष्टीकरण समोर आलेले आहे. तर बघूया सविस्तर व्हिडिओ. राज्यसभेतील तारांकित प्रश्न क्रमांक 395 अंतर्गत दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी श्री रामनाथ ठाकूर यांनी आठवा वेतन आयोगासंदर्भात आज प्रश्न विचारलेला होता. याचे स्पष्टीकरण माननीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी दिलेले असून त्यानुसार आठव्या वेतन आयोगा व इतर बाबीचा समावेश आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत माहिती संसद सदस्य श्री रामनाथ ठाकूर यांनी मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 17 माघा 1945 साका रोजी अर्थमंत्र्यांना यांनी तारांकित प्रश्नाद्वारे माहिती विचारली होती. प्रश्न सेवन्थ पे CPCच्या पॅरा 1.22च्या मान्यतेचा विचार न केल्याची फाईल्सवर नोंद केलेली कारणे काय आहेत? सरकार वेतन आयोगाचा भार उचलण्याच्या स्थितीत नसल्यामुळे आठवा केंद्रीय वेतन आयोग स्थापन करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन आहे का? तसे असल्यास अशा परिस्थितीचे तपशील आणि कारणे काय आहेत? नसल्यास पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आठवा केंद्रीय वेतन आयोग स्थापन का करत नाही आणि गेल्या 30 वर्षात अभूतपूर्व महागाईचा सामना करणाऱ्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा का करत नाही? वित्त मंत्रालयातील राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी दिलेले उत्तर खालीलप्रमाणे आहे. सेवन्थ पे CPCवर आधारित वेतन आणि भत्त्याच्या सुधारणेला मंजुरी देताना केंद्रीय मंत्रिमंडळाने या मुद्द्यावर विचार केला नाही. बी ते डी असा कोणताही प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन नाही. धन्यवाद.